मी बोलतो, बोलल्यानंतर बोला ना. अरे तुम्ही, मी बोलल्यावर बोला, मी बोलल्यावर बोल बोला, मी बोलल्यावर बोला.
तुम्ही बसल्याशिवाय कशी संधी मिळेल? तुम्ही संधी मिळेल. तुम्ही खाली बसा.
जय भवानी, जोरात बोला.
अभियान यांचं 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 झालं की नाही?
अध्यक्ष महोदय,
बोला ना.
धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि सर्वप्रथम अध्यक्ष महोदय, रक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याला मी मानाचा मुजरा करतो.
आणि यांचं झाल्यावर देऊ ना. जाधव साहेब, आपल्याला मी संधी देणार आहे.
आणि नंतर बोला, नंतर बोला, नंतर बोला.
माननीय शिंदे साहेबांचं होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल.
आणि अध्यक्ष महोदय, काल धर्मवीर, मी बोलतो, बोलल्यानंतर बोला ना.
शिंदे साहेब बोला.
अरे तुम्ही, मी बोलल्यावर बोला, मी बोलल्यावर बोला,
तुम्ही बसल्याशिवाय कशी संधी मिळेल? तुम्ही खाली बसा, संधी मिळणार आहे.
मी बोललो की बोला, मी बोललो की तुम्ही बोला.
भास्कर जाधव, जाधव साहेब, तुम्हाला संधी मिळणार आहे.
हा, देणार देणार.
तुम्ही बसल्याशिवाय कधी, तुम्ही बसल्यानंतर मिळेल.
अरे सुनील, ए सुनील, अरे मी बोलल्यावर त्याला बोलू दे ना, मी बोलल्यावर त्याला बोलू दे.
आधी माननीय उपमुख्यमंत्री बोलतायत, बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल.
हा, अध्यक्ष महाराज, काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या म्हणजे औरंग, तुम्हाला बोलायचं नाहीये, तुम्हाला बोलायचं नाही तर बोला ना. धर्मवीर संभाजींच्या मारेकऱ्याचं म्हणजे औरंग्याचं गोडवे या ठिकाणी अबू आझमीने गायलं. अबू आझमीचा निषेध करायला पाहिजे, अबू आझमीचा धिक्कार करतो आम्ही. तर या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी ए थांबा ना रे. आणि म्हणून अबू आझमीनी यापूर्वी देखील शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं. त्यावेळी देखील हा वारंवार अबू आझमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं, प्राणांचं बलिदान केलं, पण धर्म बदलला नाही. अशा संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा अपमान करणं.
अबू आझमी देशद्रोही आहे, देशद्रोही आहे. आणि म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आझमी याला नाहीये. आणि म्हणून आपण छावा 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 बघा, छावा छावा सिनेमा बघा. या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला, दिवस त्यांचे डोळे काढले, त्यांचे नख काढले, त्यांची जीभ छाटली, अंगठी सोडली, त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान. आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले, चाळीस दिवस अत्याचार केले म्हणून सांगितलं. अशा औरंग्याचं या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचा अपमान आहे, आपल्या देशभक्त आहे. आणि म्हणून मी एवढं सांगतो, देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. अरे या राजाने, शंभू राजाने नऊ वर्षामध्ये नऊ वर्षात एकोणसत्तर लढाया जिंकल्या.
भोळे साहेब,
एकोणसत्तर. अरे लाज वाटली पाहिजे हे पाणी ओढायला. आणि तुम्ही लोक या ठिकाणी एकोण दिल्या आणि या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली, मंदिरं तोडून टाकली, आया बहिणींचा अत्याचार केला, आया बहिणींचे बलात्कार झाले.
हो भोळे साहेब,
आणि असा हा माणूस, हा औरंगजेब, औरंगजेबचं बापाला कैद केलं, मुलाला मारून टाकलं, सत्तावीस लोकांना मारलं. हा हा क्रूर कर्मा पण याला निलंबित झाला पाहिजे, याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. अबू आझमी निलंबित झाला पाहिजे, देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
भोळे साहेब, भास्करला देऊ का? भास्कर जाधव.